महाराजस्व अभियानांतर्गत कोपर्ली गावातील ग्रामस्थांना विविध दाखल्यांचे वाटप. वैयक्तिक प्रगतीला चालना देण्यासाठी ग्रामस्थांनी महाराजस्व अभियानाचा लाभ घ्यावा, माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित. महाराष्ट्र शासनाने नव्याने सुरू केलेल्या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली येथे पार पडलेल्या मेळाव्यात लाभार्थी ग्रामस्थांना विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. या अभियानाला भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, सरपंच ज्योती वानखेडे, उपसरपंच प्रशांत गिरासे, नायब तहसीलदार प्रांजल पाटील, गटनेते विनोद वानखेडे, शेखर पाटील, बह्यानेचे सरपंच छोटू तात्या गिरासे, होळचे माजी सरपंच व्यंकटाबा पाटील, निंभेलचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील, कंठरेचे सरपंच लोटन पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर गावित यांनी याप्रसंगी सांगितले की असे मेळावे प्रत्येक मंडळ स्तरावर घेण्यात येणार असून सर्व ग्रामस्थांनी त्याचा लाभ घेणे अपेक्षित आहे. त्यातून त्यांच्या वैयक्तिक प्रगतीला गती देणे शक्य होणार आहे. महसूल विभागांतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हे अभियान सुरू केले आहे. जिल्हा वार्षिक योजनेमधून गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण अंतर्गत मंडळ स्तरावर हे अभियान राबवण्यात येणार असून त्याचे नामकरण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान असे करण्यात आले आहे. यामध्ये ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांना रहिवाशी उत्पन्न व जातीचे दाखले, रेशन कार्ड वाटप, संजय गांधी निराधार योजना, PM किसान योजना आदी सामाजिक लाभाच्या योजना इत्यादींचा लाभ देण्यात येईल. तसेच या अभियानांतर्गत सातबारा वाटप, प्रलंबित फेरफार नोंदी निर्गत करणे व विविध शासकीय योजनांसाठी लागणारे दाखले अशा महसूल विभागाच्या विविध योजना आदींबाबत सुद्धा आवश्यक ते कामकाज करण्यात येईल. याचा पुरेपूर लाभ ग्रामस्थांनी घ्यावा, त्यामुळे तुमच्या वैयक्तिक प्रगतीला चालना मिळू शकेल, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्पष्ट केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.